नमस्कार, आज आपण आहोत मोखाडा तालुक्यातील मोरचुंडी येथे. इथे येण्याचं कारण असं की काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांची जी भारत जोडो यात्राचा पहिला टप्पा संपल्यानंतर भारत जोडो न्याय यात्रा हा दुसरा टप्पा त्यांनी सुरू केलेला आहे. ती 12 तारखेला ती यात्रा नंदुरबार मार्गे महाराष्ट्रात प्रवेश करते. तर अतिशय महत्त्वाचं म्हणजे गांधी घराण्याशी ह्या भागातील आदिवासी बांधवांची असलेली त्या त्या काळच्या त्या पिढीची ती जी अटॅचमेंट, तर त्या गांधी घराण्यातला एक मुलगा, त्यांचा एक वारस आपण म्हणूया की तो पहिल्यांदा मोखाड्यासारख्या ठिकाणी येणार आहे. त्यासाठी इथे आपण ज्या ठिकाणी आलेलो आहोत, 14 तारखेला 14 मार्च रोजी नाशिकवरून त्र्यंबक मार्गे जी भारत जोडो न्याय यात्रा राहुल गांधी यांची येणार आहे, त्यांच्यासोबत त्यांची 200-300ची जो स्टाफ असेल तो, जे येणारे नेते मंडळी महाराष्ट्रातून, त्यांचा मुक्काम मोखाडा तालुक्यात होणार आहे. मोखाडा तालुक्यातील मोरचुंडी इथे बघू शकतो आपण, आमदार सुनील भुसारा यांचं हे निवासस्थान आहे. याच्या शेजारी ही जी 2 ते 3 एकरमध्ये असलेला हा विस्तृत पटांगण, या ठिकाणी तो मुक्काम होणार आहे. यासाठी 14 मार्च रोजी ते राहुल गांधी इथे मुक्काम करणार आहेत आणि 15 मार्च रोजी सकाळी 8:30 वाजता इथून सुरुवात होणार आहे. मोखाडा जव्हार फाटा, जव्हार फाटावरून मोखाडा शहरातून ती रॅली येण्याची शक्यता आहे असं सांगण्यात येत आहे. मोखाडा तालुक्यातील मारुती मंदिर, त्याच्यानंतर जामा मशीदजवळ, त्यानंतर देवी मंदिरात दर्शन घेणार. तिथून बसस्टँडवरून बाहेर निघून ती पुन्हा 9 वाजता मोखाडा शहरातून बाहेर निघून 10:15 10:30च्या आसपास जव्हार शहरात जाणार आहे. जव्हार शहरातून विक्रमगड, विक्रमगडमधून वाडा, असं 15 तारखेचं ते नियोजन आहे. 14ला इथे मुक्काम आणि 15 तारखेला ह्या सगळ्या तालुकावरून ती जाऊन वाड्यामध्ये जेवणासाठीची विश्रांती होणार आहे. त्यानंतर भिवंडीमध्ये ते मुक्काम करणार आहे आणि त्यानंतर त्याचा समारोप वगैरे मुंबई येथे होणार असल्याचं एक प्राथमिक कळतं आहे. मात्र ते मोखाड्यामध्ये येणार आहे. ह्यासाठी गेल्या मोखाडा जव्हार विक्रमगड वाडा हा जो विक्रमगड विधानसभाचा मतदारसंघ आहे, पूर्ण ह्या मतदारसंघातून खरं तर ही भारत जोडो न्याय यात्रा जाणार आहे. यासाठी आमदार सुनील भुसारा असतील, काँग्रेसचे प्रफुल्ल पाटील असतील, CPMचे जे ज्येष्ठ नेते किरण गहलापासून आमदार विनोद निकोले वगैरे ही मंडळी आहेत, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष मोरे, इथले जे आहे स्थानिक, अशा सगळ्यांची जवळपास मोखाडा, जव्हार, विक्रमगड, वाडा अशी तालुकानिहाय बैठका झालेल्या आहेत. मोठं शक्ती प्रदर्शन या निमित्ताने महाविकास आघाडी करणार आहे. मुळात राहुल गांधी जरी काँग्रेसचे खासदार असले तरी ह्या भागातील महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळींनी यासाठी कंबर कसली आहे. किमान 25,000 च्या आसपास यासाठीचं लोक येऊ शकतील असा अंदाज सगळीकडे होत आहे. अशी पत्रकं गावोगावी वाटून जनजागृती होत आहे की राहुल गांधी आणि वेळेवर टायमावर बघून ते या पद्धतीचे जे विद्यार्थी आहेत, शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत त्यांच्याशी संवाद साधण्याची शक्यता आहे. तर आपण तेच ही जी रियालिटी, ग्राउंड रियालिटी दाखवण्यासाठी या ग्राउंडवर त्यांचा मुक्काम होणार आहे. इथे मोठमोठे कंटेनर वगैरे असणार आहेत. तर या ठिकाणी आपण मोखाडा काँग्रेसचे तालुका अध्यक्ष जमशीदभाई उर्फ लारा शेख आपल्याशी मशालसाठी संवाद साधतील की एकूण ह्या सगळ्या रॅलीचं स्वरूप कसं असेल, इथलं मुक्कामाची त्यांची व्यवस्था कशी असेल, या संदर्भात बोलतील आपल्याशी जमशेद शेख.
नमस्कार, मी जमशीद शेख, तालुका काँग्रेसचे अध्यक्ष. गुजरात मार्ग महाराष्ट्रामध्ये देशाचे भावी पंतप्रधान राहुलजी गांधी हे महाराष्ट्रामध्ये 12 तारखेला दाखल होत आहे. नंदुरबारमध्ये पहिली सभा आहे आणि त्याच्यात ते 12 तारखेचा मुक्काम धुळ्याजवळ आहे आणि 13 तारखेला सकाळी धुळ्याहून निघून रोड शो करता करता त्यांचा मुक्काम मालेगावच्या पुढे सोंदानाग म्हणून गाव आहे, तिथे मुक्काम आहे 13 तारखेला. 14 तारखेला सकाळीच देशाचे नेते सन्माननीय खासदार आणि भावी पंतप्रधान राहुलजी गांधी आणि देशाचे माजी कृषी मंत्री शरदचंद्र पवार साहेब यांचे संयुक्त एक सभा चांदवडमध्ये होत आहे. 14 तारखेला सकाळी ती सभा आटपून नाशिकला एक रोड शो होणार आहे. रोड शो करून माझ्या माहितीप्रमाणे कालाराम मंदिरात दर्शन आहे. त्याच्यानंतर त्र्यंबकेश्वरमध्ये 12 ज्योतिर्लिंग पैकी एक ज्योतिर्लिंग आहे, ते ज्योतिर्लिंगचं दर्शन करून राहुलजी गांधी 14 तारखेला रात्री मुक्कामला हे ग्राउंडवर सन्माननीय आमदार सुनील भुसारा साहेब यांच्या बाजूला लागून हा ग्राउंड आहे, इथे मुक्काम होणार आहे. ते मुक्कामच्या स्थळी आम्ही सर्व लोक आणि ते काही आदिवासी नाच वगैरे ते थोडासा आम्ही त्यांना दाखवणार आहे. आणि त्याची तयारी म्हणून आमची सर्व संघटना, काँग्रेस असून द्या, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष असून द्या, NCP CPM असून द्या का शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष असून महाविकास आघाडी आणि इंडिया गठबंधनचे जे लोक आहे, संघटना आहे, ते सर्वांनी कंबर कसलेली आहे का ही यात्रा यशस्वी करून या जिल्ह्यामध्ये नवचैतन्य आला पाहिजे म्हणून इथे मुक्काम करून सकाळी 15 तारखेला मोरचोडीहून 8 वाजता निघणार आहे. मोखाडा शहरामध्ये जाऊन मारुती मंदिरचं दर्शन घेऊन तसंच तिथून पुढे यात्रा निघतं सुन्नी जामा मस्जिद ट्रस्टचे तिथे त्यांचा सत्कार होणार आहे. तसंच पुढे आमच्या गावदेवी माता जगदंबा माता आहे त्यांच्या दर्शन घेऊन त्यांच्या पण ट्रस्टकडून, जगदंबा ट्रस्टकडून त्यांचा सत्कार होणार आहे. परत ती यात्रा आमच्या मोखाडा बस स्टँडवर जाणार आहे. तिथं 10 मिनिटं राहुलजी 10 मिनिटं त्यांचं भाषण करणार आहे आणि लोकांना संबोधित करणार आहे. तसाच हा मार्ग पुढे जवारफाडा होऊन जव्हार शहर, विक्रमगड शहर आणि वाडा खंडेश्वर नाकावर एक छोटासा चौक सभा आहे, तिथे मग जेवण बाकीची व्यवस्था होणार आहे. ही अशी अशी यात्रा आहे. ही यात्रा एक चैतन्य महाविकास आघाडीमध्ये येणार आहे. येणाऱ्या भाविक इलेक्शनमध्ये लोकसभा असून द्या, विधानसभा असून द्या, जिल्हा परिषद असून द्या, पंचायत समिती, ग्रामपंचायत नगरपंचायतमध्ये महाविकास आघाडी एक संघ राहणार, एक संघ राहून कसा हे आपला विजय साकार होईल का? आत्ताच तुम्ही बघितलेलं आहे, इथे भारत देशामध्ये लोकशाही संपण्याचा मार्ग आहे. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी राहुलजी मैदानात उतरलेले आहे. म्हणून राहुलजीचा खरं खरं हा प्रवास फार कठीण प्रवास आहे. का पहिली यात्रामध्ये त्यांनी कमीत कमी 4000 किलोमीटर पायी यात्रा केली. त्याच्यानंतर ही दुसरी यात्रा कन्याकुमारीपासून ती पहिली यात्रा झाली, आता मणिपूरपासून तर मुंबईपर्यंत ही यात्रा आहे. एक देशाचं संविधान वाचवण्यासाठी राहुलजी मैदानात उतरलेला आहे. म्हणून राहुलजीची ही यात्रा यशस्वी करण्यासाठी सन्माननीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल काका पाटील, सन्माननीय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चंद्र गटाचे जिल्हाध्यक्ष आणि सन्माननीय आमदार सुनील भुसारा साहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मोरे साहेब, आमदार निकोले साहेब, CPMचे सर्व घटक पक्ष एकत्र बैठका घेऊन हा यात्रा यशस्वी करण्यासाठी आमच्या सर्वांचा मानस आहे. नक्कीच ही यात्रा आम्ही यशस्वी करून दाखवू.
धन्यवाद लाराबाई. हे होते आपले काँग्रेसचे तालुका अध्यक्ष जमशेद शेख. जमशेद शेख यांनी इतंभूत ह्या संदर्भात माहिती दिली आहे. या ठिकाणी काही महावितरण विभाग असेल, इथे थोडीशी झाडं जी आडवी येणार आहेत, त्यांचे जे मोठमोठे कंटेनर असेल त्यासाठीचं काम चालू आहे, जय्यत तयारी चालू आहे. इथे JCBने सपाटी करून इथे पाणी वगैरे मारून ते मुक्कामी इथे राहणार आहेत. मुक्काम राहिल्यानंतर ते चर्चा करणार आहेत का? मात्र राहुल गांधीच्या या दौऱ्याबाबत सर्वसामान्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर उत्सुकता लागलेली आहे. त्या पद्धतीने मोठी गर्दीसुद्धा इथे होण्याची शक्यता आहे. आपण मशालच्या प्रेक्षकांसाठी या भारत जोडो न्याय यात्रेचं वेळोवेळी अपडेट देत राहू. तोपर्यंत आपण विश्रांती घेऊया. मशालसाठी कॅमेरामॅन तन्वीर तांबोळीसह हनीफ शेख, मोखाडा.